शुभविवाह या मालिकेच्या 26 एप्रिलच्या भागामध्ये ज्या क्षणाची वाट आत्तापर्यंत आपण पाहत होतो तो क्षण या आपल्याला एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे. आकाश आणि भूमी यांच्यामधलं प्रेम, यांच्यामधलं बॉन्डिंग आणि यांच्यामधला खूप मोठं गुपित बाहेर पडणार आहे. इकडे आकाश आणि भूमी दोघं जण रूममध्ये लॉक असतात. त्यावेळेला आकाश भूमीकडे अगदी प्रेमाने पाहत असतो आणि तिच्या नाकावरचा राग पण त्याला दिसत असतो. त्याला कळत असतं की भूमीला या सगळ्यामध्ये खूप त्रास होतोय, तिला खरं तर इथून बाहेर पडायचं आहे, हनुमान जयंतीची तयारी करायची आहे, पण ते काही तिला करता येत नाहीये. आणि त्यामुळे आकाश तिच्याकडे प्रेमाने पाहत असताना इकडे भानुशाली मात्र ते दार उघडण्यासाठी दारावरती जोराजोरात आपटायला लागतात. भूमी मॅडम, भूमी मॅडम. यावरती भूमी म्हणते, भानुशाली तुम्ही? आकाश विचार करतोय आता हे भानुशाली कशाला कडमडले इथे. यावरती आता मात्र भानुशाली म्हणतात, मी ना तुम्हाला इथून बाहेर काढतो, तो म्हणजे अथर्व गेलाय चावी आणायला डुप्लिकेट, पण तुम्हाला मी ज्याप्रमाणे सांगतोय ना त्याप्रमाणे तुम्ही आता हालचाली करायला लागा, म्हणजे मी सांगतोय तसं करा, तुम्ही डाव्या बाजूला ते लॅच फिरवा आणि सेफ्टी पिन आहे का असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, माझ्याकडे सेफ्टी पिन? या भानुशाली म्हणतात, नाही नाही तुमच्याकडे सेफ्टी पिन नाही. आणि तो पौर्णिमाकडून सेफ्टी पिन मागतात आणि ताबडतोब भूमीला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करतात. आकाश म्हणतो, ऐका ना भानुशाली, म्हणजे तुम्ही हे असं काही केलं आणि उगाचच प्रॉब्लेम झाला तर अथर्व गेलाय ना, तो करेल की हे सगळं. यावरती भानुशाली म्हणतात, मी एक प्रयत्न तर करून बघतो. भानुशालींना भूमी आणि आकाशला एकत्र आत बघून इतका जळफळाट होत असतो की त्यांच्या जळफळाटाचा पारावारच राहत नसतो. पौर्णिमा मात्र हे सगळं एन्जॉय करत असते. फायनली भानुशाली आता भूमीला बाहेर काढण्यामध्ये यशस्वी होतात, पण या सगळ्या गडबडीमध्ये भानुशालींच्या हातून धक्का लागतो, भूमी बाजूला पडते आणि आकाशच्या इकडे येऊन पडते, तिच्या बोटाला लागतं, रक्त येतं. आकाश तिचं बोट आपल्या तोंडात घेतो आणि आता तिच्या हाताला लागलेलं पाहायला लागतो आणि म्हणतो, भानुशाली मी तुम्हाला म्हटलं होतं ना की हे सगळं करू नका म्हणून, अहो बघितलं भूमीला लागलं ना, म्हणजे तेच तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे की ह्या घाई गडबडीमध्ये काहीही होऊ शकतं, असं म्हणत तो आता भानुशालींना थोडासा जरा ओरडतोच. भानुशाली म्हणतात, नाही नाही मला वाटलं की तुम्ही दोघं अडकलायत म्हणून हे प्रयत्न करायला पाहिजेत आणि त्यासाठी मी आलो, असं म्हटल्यावर ती पौर्णिमा म्हणते, अगं ताई तू चल बाहेर, म्हणजे तुला कळतंय का, बाहेर चल लवकरात लवकर, सगळी कामं पेंडिंग आहेत आणि कसं आहे ना मलाच कळत नाहीये की या घरामध्ये हाऊस एम्प्लॉई कोण आहे आणि बाकीचं कोण कोण आहे ते, म्हणजे मीच तुला इन्स्ट्रक्शन देते आहे हे करायचंय ते करायचंय, तुझं तर काही लक्षच नाहीये कामामध्ये, म्हणजे ताई खरंच मला कळत नाही तू एम्प्लॉई आहेस की मी एम्प्लॉई. आकाश रागारागात पौर्णिमाकडे पाहायला लागतो. पौर्णिमा म्हणते, नाही नाही जीजू मला तसं नव्हतं म्हणायचं. यावरती भूमी म्हणते, भानुशाली तुम्ही गप्पा मारत बसा, मी आलेच, असं म्हणत भूमी भानुशालींना बसवते आणि तिकडून बाहेर येते. पौर्णिमा विचार करते, वा वा, भानुशालींच्या तर आता चांगलीच आग लागलेली आहे आणि या आगीत मला माझी रोटी मात्र शेकून घ्यायला पाहिजे, असा विचार करत पौर्णिमा तिकडून निघून जाते. नंतर इकडे आकाश अथर्वला म्हणतो, अथर्व अरे मी तुला म्हटलं होतं ना की माझे जरा वेळ हवे मला आणि भूमीला एकांतात, म्हणून तू कुणाला आतमध्ये पाठवू नको, सावकाश चावी आण, मग हे काय झालं? यावरती अथर्व म्हणतो, अरे हो पण मला काय माहिती भानुशाली हे करतील ते. भानुशाली म्हणतात, सॉरी, म्हणजे मला खरंच ह्यातलं काही माहिती नव्हतं, मी फक्त तुम्हाला मदत करावी म्हणून आलो होतो. आकाश म्हणतो, भानुशाली मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करू का? म्हणजे मी खरं तुम्हाला सांगतो की मला ना गरज, म्हणजे मी बोलल्याशिवाय तुम्ही मला मदत करायला येऊच नका, कारण ज्या वेळेला तुम्ही मला मदत करायला येता ना तेव्हा काहीतरी घोळ करून ठेवता, म्हणून प्लीज तुम्ही मला मदत करायला येऊ नका. कारण कसं आहे ना, मागच्या वेळेला सुद्धा ज्या वेळेला भूमीला नोकरीवर ठेवायचं होतं तेव्हा तुम्ही मदत करायला आलात आणि घोळ करून ठेवलात, त्यामुळे प्लीज मला मदतीची तुमच्या गरज नाहीये. भानुशाली चिडतात आणि म्हणतात, असं कुठे तुम्ही मला तुमचं प्लॅनिंग सांगता, मला कसं कळणार मदत हवे की नको? असं म्हणत भानुशालीच्या लक्षात येतं की आपण काहीतरी बोलून चूक केले आणि ते तोंड बंद करून बसतात. इकडे आता घडलेला प्रकार पौर्णिमा नीलांबरीला सांगण्यासाठी कॉल करते आणि म्हणते, तुला माहिती आहे का अगं त्या भानुशालींची काय सॉडेल जळली होती, तुला माहिती आहे का? यावरती नीलांबरी म्हणते, असंच असंच करायचंय आणि भानुशाली आपल्या गटातली आहे तर आता ही गोष्ट विसरायची नाही आणि त्या भूमीला आणि आकाशला कायमचं वेगळं करायचं आहे. यावरती पौर्णिमा म्हणते, तू काळजीच करू नकोस, तू एक गोष्ट लक्षात ठेव, फक्त आकाश भूमीला वेगळं नाही, ही रागिणी आहे ना हिला पण या घरातनं हकलायचं आहे. म्हणजे एकदा का माझ्या नवऱ्यावरती आकाशचा विश्वास बसला ना की बघ मी काय करते ते. आत्ता तर फक्त इतकाच डाव खेळले, पण यापुढे मी काय काय करेन तू बघतच बस, तुझी मुलगी शोभते मी. तितक्यात तिथे मानसी येते आणि ओरडते, पौर्णिमा तू मुद्दाम केलंस ना हे, म्हणजे भानुशालींना तिकडे आणून दरवाजा उघडायला तू ऐकलं होतंस ना अथर्व काय बोलला ते, की भूमिताई आणि आकाश जीजूंना बाहेर नाही काढायचंय, तरी सुद्धा तू हे सगळं मुद्दाम केलंस ना? असं म्हटल्यावर ती पौर्णिमा म्हणते, हो केलं मी मुद्दाम, काय करशील तू, काय करशील म्हटल्यावर ती मानसी चिडते आणि फाडकन पौर्णिमाच्या एक थोबाडीत लावून देते. पौर्णिमा म्हणते, तुझी इतकी मेजास, तू मला मारायला आलीस? यावरती मानसी म्हणते, आत्ताच एक दिले पण अजून एक देईल, तुला माहिती आहे ना की ताई या घरची मालकीण आहे, तरी पण तिच्यासोबत नोकरासारखा व्यवहार करतेस, हे असं वागतेस. पौर्णिमा म्हणते, इतकी वेळ उडतेस, तुझा नवरा तरी रिकाम टेकडा दुसरं काय करतोय? यावरती मानसी सांगते, तुझ्या नवऱ्याचा काय कपट कारस्थान तर करत नाही, गर्व आहे मला माझ्या नवऱ्याचा, मला तो सपोर्ट करतो. पौर्णिमा विचार करते, अच्छा म्हणजे ह्या मानसीला तिच्या नवऱ्याचा इतका माज आहे ना, हा माज नाही ना मी उतरवला तर बघ, असं म्हणत पौर्णिमा चिडलेली असते आणि मानसीचा माज उतरवण्याचा आता मात्र ती निश्चयच करते. ती विचार करते, काहीही झालं तरी या मानसीचा माज मी उतरवूनच ठेवणार, असा विचार करत ती आता चिडलेली असते आणि मानसीला अद्दल घडवण्यासाठी तयार असते.
तोपर्यंत इकडे भूमी आणि मानसी हनुमान जयंतीची तयारीसाठी खरेदी जात असताना भूमी सांगते, अगं बाबांना उद्यासाठी बोलवूया, म्हणजे उद्या ना बाबांची हनुमानावरती खूप श्रद्धा आहे ना, मग आपल्या घरात हनुमानाचं पूजन आहे तर बाबांना आमंत्रण देऊया. यावरती मानसी सांगते, तू काळजी करू नको, मी आणि अथर्वने ऑलरेडी आमंत्रण दिलेलं आहे. आता भूमी सांगते, हे बघ मी इथे उतरते, उरलेली तयारी जी सगळी आहे ना ती खरेदी मी करून येते, तू निघ इथून मनू, तू डायरेक्ट घरी जा. असं म्हटल्यावरती मग मात्र मानसी जाते आणि आता भूमी तिकडेच उतरते. भूमी आता खरेदी करायला निघालेली असते. निघता निघता भूमी म्हणते, मनू म्हणजे मला काही कळतच नाहीये, मी आकाशच्या इतकी क्लोज कशी झाले ग, म्हणजे मला असं वाटतं की आमची वर्षानुवर्षाची मैत्री आहे, वर्षानुवर्षाचा आमचा साथ आहे. यावरती मानसी म्हणते, हो तर ताई आहेच तर. भूमी म्हणते, म्हणजे काय? यावरती मानसी म्हणते, नाही ग तसं काही नाही, तू उतरतेस ना, असं म्हणत मानसी विषय टाळते. मग भूमी खरेदी करण्यासाठी खाली उतरते आणि ती काही सामान घेत असते. तिकडे तांडेल सुद्धा आलेला असतो. आता तांडेलला भूमीने एकदाच पाहिलेलं असतं, ते पण त्यावेळेला घरामध्ये कोणाच्याही व्यक्तीसोबत ते भाटेगावच्या बोटीबद्दल बोलताना, आणि भूमी त्याला लगेच ओळखते आणि इकडे तिकडे त्याचा पाठलाग करायला लागते. तांडेलला कळतं की कोणीतरी मुलगी आपला पाठलाग करते, म्हणून तो लपण्याचा प्रयत्न करत असतो. पण फायनली भूमीने त्याला शोधलेलं असतं, त्याचा एक फोटो काढलेला असतो आणि तांडेल मागे वळून बघतो तोपर्यंत भूमी तिकडून निघून गेलेली असते. त्याच वेळेला मात्र आता तांडेल विचार करतो, नाही काहीतरी गडबड आहे, म्हणजे माझा कोणीतरी पाठलाग करतोय, कोण आहे ती व्यक्ती, मला बघायलाच पाहिजे. मग उलटा तांडेल भूमीचा पाठलाग करायला लागतो. भूमी काय करते, कुठे जाते, माझा पाठलाग का करत आहे हे मात्र त्याला कळत नसतं, म्हणून तो भूमीचा फोटो काढण्याचा प्रयत्न करतो, पण भूमी त्याचा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करत असते, पण त्याच वेळेला तो गाडीच्या डिक्कीमध्ये जाऊन लपतो. लपल्यावर ती भूमी इकडे तिकडे पाहते, मग तो डिक्कीतून हळूच ते आता डिक्कीचं बोनेट उघडतो आणि भूमीचा फोटो काढतो. भूमीचा फोटो काढून झाल्यावरती तो तो फोटो ताबडतोब सेंड करतो, तो म्हणजे अभिजितला. तोपर्यंत भूमी विचार करते, हा गेला कुठे, आत्ता तर हा इकडे होता. आणि ती विचार करत असतानाच तांडेलने फोटो इकडे अभिजितला सेंड केलेला असतो. तांडेलचा फोटो पाहून अभिजित विचार करतो, हा तर भूमीचा फोटो आहे, म्हणजे तांडेलने मला भूमीचा फोटो का बरं पाठवलाय, काय नक्की आहे ह्याच्या मनामध्ये, असा विचार करत तो तो फोटो पाहायला लागतो. तेवढा तांडेलचा मेसेज असतो की ही तुमच्या ओळखीची कोणी आहे का, ही माझा पाठलाग करते आहे. आता मात्र इकडे विचार करतो अभिजित की हे काय चाललंय या सगळ्यामध्ये, मला वाटलं प्रकरण तर निवळलं आहे, पण प्रकरण निवळायच्या ऐवजी हे असं वाढत चाललंय का, हा असा काय प्रकार घडलाय, मला तर काही कळतच नाहीये की हे सगळं काय चाललंय ते. असा विचार करत अभिजित अजूनही हे प्रकरण निस्तरलेलं नाही म्हणून अस्वस्थ असतो आणि ताबडतोब आईला सगळं सांगण्यासाठी निघत असतो. तोपर्यंत इकडे आकाश आणि प्रशांत या दोघांचं बरंच आता गुपित चालू असतं. आकाश आणि प्रशांत दोघं जण एकमेकांसोबत बोलत असतात. त्यावेळेला प्रशांत म्हणतो, जीजू मला तुम्हाला जे सांगायचं आहे ना ते खूप महत्वाचं आहे. यावरती प्रशांतला आकाश म्हणतो, हे बघ म्हणजे आपण ठरवलेलं प्लॅन तसं होईल ना, उद्या त्यांना घेऊन तू येऊ शकशील ना? आता भूमीच्या बाबांना घेऊन येण्याचं सगळं प्लॅनिंग असतं, पण या प्लॅनिंगमध्ये एक ट्विस्ट असतो. भूमीच्या नकळत बाबांवरती उपचार चालू असतात. भूमीचे बाबा तर स्वतःच्या पायावरती उभे राहणार असतात आणि याची भूमीला कल्पना नसते. भूमीला हे सगळं आता सरप्राईज द्यायचं असतं. यासाठी आकाश, प्रशांत, अथर्व, मानसी सगळे प्रयत्न करत असतात आणि गुपचूप भूमीच्या म्हणजे भूमी नसताना हे सगळं चालू असतं. प्रशांत म्हणतो, काळजी करू नका, भूमिताईला काही कळणार नाही, तुम्ही उगाच टेन्शन घेऊ नका. यावरती मग मात्र आकाश म्हणतो, पण होईल ना हे सगळं, असंच घडेल ना आपण विचार केलाय तसं? यावरती प्रशांत म्हणतो, जीजू तुम्ही काहीच काळजी करू नका, सगळं असंच घडेल. तेवढ्या तिकडे भूमी येते, रिक्षेने घाईघाईत ती खाली उतरते आणि तो तांडेलचा फोटो आकाशला दाखवण्यासाठी ती आता त्याच्या दिशेने म्हणजे आकाशच्या दिशेने चाललेली असते. आकाशला भेटायला ती आत येते, पाहते तर काय इकडे आकाश आणि प्रशांत दोघं जण गप्पा मारत असतात. मग मात्र भूमी थोडीशी गडबडते आणि प्रशांत तू इथे, म्हणजे त्या दिवशी पण तू इथे आला होतास, त्या दिवशी पण तू मला म्हटला होतास की काही नाही तुझं काम आहे, नक्की तुझं चाललंय तरी काय प्रशांत, असं म्हणत मात्र आता भूमी प्रशांतला जाब विचारते. प्रशांत म्हणतो, अगं काही नाही ताई, मी इथे आलो होतो ते फक्त आणि फक्त नोट्स देण्यासाठी, म्हणजे मनूला नोट्स द्यायच्या होत्या ना त्यासाठी मी इथे आलो होतो. भूमी म्हणते, मनूला नोट्स? खोटं बोलतोयस ना तू माझ्याशी, कुठे आहे मनू, कुठे आहेत नोट्स, काय चाललंय तुझं, असं म्हणत भूमी प्रशांतला रागवते. तितक्यात करून अथर्व येतो, अगं ताई नाही नाही, तुझा काहीतरी गैरसमज झालाय, म्हणजे खरंच तो नोट्स घेऊन आलाय, अगं ह्या बघ नोट्स, म्हणजे मनू वरती गेली ना आणि मी म्हटलं आकाशला की तुझ्यासोबत मी बाहेर येतोय म्हणून प्रशांतला मी थांबवलेलं आहे, आम्ही तिघं बाहेर चाललोय अगं म्हणून हे सगळं केलं. पण तरी सुद्धा भूमीचा विश्वास बसत नाही. भूमी सांगते, तुम्ही सगळेजण माझ्यापासून काहीतरी लपवताय, बाकी सगळ्यांचं जाऊ दे पण आकाश, आकाश तू पण माझ्यापासून काहीतरी लपवतेस, आकाश सांग ना काय आहे तुझ्या मनामध्ये, म्हणजे तू माझ्यापासून का असं सत्य लपवत आहेस, आकाश बोल, असं म्हणत भूमी त्याला आता बोल आकाश बोल असं म्हणायला लागते. आकाशला ती म्हणते, मैत्रीचा नियम तुला माहिती आहे ना आकाश, म्हणजे मैत्रीमध्ये कधी खोटं बोलायचं नसतं, तू का माझ्याशी खोटं बोलत आहेस, असं म्हणत ती आकाशला आता मला सगळं सगळं खरं सांग असं सांगायला लागते. पण आकाश काहीच बोलत नाही. आकाश बिलकुल काही बोलत नाही, कारण त्याला भूमीला सरप्राईज द्यायचं असतं. फायनली आता मात्र भूमी आकाशवरती चिडते, पण सरप्राईज भूमीची वाट पाहत असतं, ज्याची भूमीला बिलकुल कल्पना नसते. दुसऱ्या दिवशी आता हनुमान जयंती असते, हनुमान जयंतीची तयारी सुरू असते. त्याच वेळेला आता बाबा आले नाहीत म्हणून भूमी अस्वस्थ असते. बाबांची तर हनुमानावरती इतकी श्रद्धा आहे, मग बाबा थांबले कुठे, का नाही आले बाबा, काय झालंय नक्की बाबांना, असा विचार करत भूमी अस्वस्थ असते. बाबांची वेड्यासारखी वाट पाहत असते. पण तितक्यात आकाश म्हणतो, काय चाललंय भूमी तुझं?
तू इकडे तिकडे पाहू नकोस, तुझी ज्या गोष्टीची वाट पाहतेस ना ती गोष्ट तुझ्या दिशेने यायला निघालेली आहे, असं म्हणत तू मागे वळून बघ, असं म्हणत तो भूमीला मागे पाहायला सांगतो. भूमी मागे वळून पाहते तर बाबा तिचे उभे असतात. बाबा म्हणतात, भूमी हे बघ, आणि ते आपल्या पायावरती उभे राहतात. भूमी म्हणते, बाबा हे कसं शक्य झालं? यावरती बाबा म्हणतात, ही ना ही सगळी कृपा आहे ती म्हणजे त्या हनुमानाची आणि त्याचबरोबर आकाशच्या प्रयत्नांची, आकाशच्या प्रयत्नांची ही कृपा आहे. आकाश रावांनी हे सगळं केलंय. भूमी अस्वस्थ होते, आकाशकडे पाहायला लागते आणि खरंच तू हे सगळं केलंस असं म्हणत ती आता आकाशकडे पाहते. आकाश तिच्याकडे पाहतो, डोळे भरून पाहतो. फायनली भूमीला आकाशचं महत्त्व समजलेलं असतं. आकाशकडे भरल्या डोळ्याने पाहत भूमी रडत लागते. आकाश तिला आपल्या डोळ्यांनी सावरतो. फायनली भूमी आणि आकाश प्रेमाच्या बंधनामध्ये एकत्र रंगत चाललेत आणि दोघं जण एकमेकांच्या सोबत कसे राहणार पाहणार रंजक ठरणार.